नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, आज या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने एका स्वामी भक्ताच्या आयुष्यात घडलेला अपार मायेचा अत्यंत चित्तथरारक, डोळ्यात पाणी तर अंगावर शहारे आणणारा एक दिव्य अनुभव सांगणार आहे. आजचा अनुभव आहे वडोदरा येथे स्वामींच्या परमभक्त असणाऱ्या ताई सौ नियताई पाठक या ताईंचा. हा अनुभव ऐकल्यानंतर एका क्षणाला मी स्वतः रडले. आज हा अनुभव मी तुम्हाला या ताईंच्याच शब्दात सांगणार आहे. पुढील ही संपूर्ण घटना आपण ऐकूयात या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होसी त्यावीन तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. या वाक्याची माझ्या आयुष्यात स्वामींनी मला दिलेली ही सर्वात मोठी प्रचिती. मी वयाच्या बाराव्या वर्षापासून स्वामी सेवेत आली. आमच्याच गावाजवळ एक दत्त मंदिर आणि त्याच दत्त मंदिरात स्वामींची मूर्ती. मी प्रत्येक गुरुवारी माझ्या आईसोबत तिथे दर्शनाला जायची आणि मग तिथूनच माझी स्वामी सेवा सुरू झाली. मला स्वामींची सेवा, दत्तांची सेवा ही आवडू लागली. खरं तर मी मांसाहाराशिवाय एकही दिवस राहू शकत नव्हती. मात्र जशी मी ही सेवा सुरू केली, मला मांसाहाराची घाण वाटू लागली आणि मी मांसाहार पूर्णपणे वर्ज्य केलं आणि तिथून माझी ही पवित्र स्वामी सेवा सुरू झाली. दिवसभर माझ्या तोंडात स्वामी स्वामी हा जप असायचा. कधी संकट आलं, कधी भीती वाटली तर मी स्वामींना बोलवायचे आणि मला लहान सहान खूप अनुभव येत गेले. स्वामी माझ्या मदतीला धावून येत असे.
मला लहानपणापासूनच अभ्यासाचा खूप कंटाळा. शाळेत सर्वात ढ म्हणून माझीच ओळख. मात्र माझ्या आईची मी लहानपणापासून खूप शिकावं, हुशार व्हावं, मी खूप मोठं व्हावं, सरकारी नोकरीला असावं आणि मी चांगल्या पदावर काम करावं, ही तिची मनोभावी इच्छा. मी लहान असल्यापासून याच इच्छेसाठी ती सतत स्वामींना साकडे घालायची, स्वामींना प्रार्थना करायची, ती व्रत करायची आणि शेवटी तिची हाक स्वामींनी ऐकली. मी नववीत असेपर्यंत खूपच ढ, मात्र दहावीमध्ये मी चांगला अभ्यास केला. दिवस रात्र एक केली, स्वामींची सेवा केली आणि दहावीला मी पहिल्यांदा एक्क्याण्णव टक्क्यांनी पास झाली. हे एक्क्याण्णव टक्के माझ्यासाठी आणि माझ्या घरच्यांसाठी खूप महत्त्वाचे होते, कारण त्यावर माझं पूर्ण करिअर अवलंबून होते. त्यानंतर पुढे मी सायन्सला ॲडमिशन घेतलं, कारण मला फार्मासिस्ट व्हायचे होते आणि त्याच क्षेत्रात मला माझे स्वतःचे काहीतरी करायचे होते. शेवटी मी बारावी झाले, बारावीलाही चांगले टक्के मिळाले आणि मग त्यानंतर मी माझे फार्मासिस्टचे शिक्षण पूर्ण करून चांगल्या पदावर कामाला लागले. सर्व चांगलं छान सुरू असतानाच माझ्या वडिलांच्या डोक्यात आता आपण आपल्या मुलीचे लग्न करावे असे आले आणि मग त्यासाठी ते प्रयत्न करू लागले. खरं तर स्वतःहूनच चांगली स्थळं माझ्यासाठी चालून आली. त्यातील एक स्थळ म्हणजे माझ्या बाबांच्या मित्राच्या भावाचा मुलगा, ज्याचं नाव प्रथमेश. हा एकुलता एक, चांगली नोकरी, सर्व काही घरचं चांगलं, जमीन जागा सगळं चांगलं होतं आणि स्थळ चालून आलं होतं. त्यामुळे माझे बाबा खूप खुश. अगदी फक्त दोनच दिवसात माझे लग्न जमवले आणि अवघ्या काहीच दिवसात लग्नाची तयारी सुरू झाली. मी सुद्धा एकुलती एक असल्याने बाबांची माझ्या लग्नासाठी खूप इच्छा आणि खूप स्वप्न होती. त्यानुसार सर्व काही सुरू होतं. पण माझ्या पत्रिकेत याच वेळी मंगळाचा प्रभाव जास्त होता. त्यामुळे आमचे जे ब्राह्मण होते त्यांनी मला पुढचे दीड वर्ष लग्नासाठी पूर्ण नकार घातला. पण पुढचं स्थळ चांगलं होतं, ते जाऊ नये. आणि माझं बाबा, ज्यांचं ब्राह्मण, भटजी किंवा पूजापाठ यावरती खूप असा विश्वास नव्हता, बाबा ह्या सगळ्यांना अंधश्रद्धा म्हणायचे, त्यामुळे ब्राह्मणांनी सांगितलेले सगळेच त्यांनी नाकारले आणि पुढच्या अगदी दोन महिन्यामध्ये लग्न उरकायचे असे त्यांनी माझ्या आईला सांगितले. बघता बघता हे दोन महिनेसुद्धा निघून गेले. सगळ्या लोकांना लग्नाचे कार्ड वाटले, सगळं झालं. लग्नाची तयारी सुरू झाली आणि ती तयारी अगदी काही दिवसांवर येऊन थांबली. शेवटी तो देखील दिवस आला ज्या दिवशी मी लग्नासाठी मंडपामध्ये उभी राहिली. ज्या क्षणाची प्रत्येक मुलगी अगदी आवडीने वाट पाहत असते तो क्षण माझ्या डोळ्यासमोर आला. माझीसुद्धा खूप स्वप्ने होती, मात्र त्या स्वप्नांवर एक सर्वात मोठा घात झाला. लग्नाच्याच दिवशी एक भयानक घटना घडली, जिथे सर्व लोक जमली, वराड आलं, मात्र त्याच लग्नात एक भयानक कृत्य घडलं. माझ्या काकांना मुलाच्या काकाचा कॉल आला आणि तो कॉल सगळ्यांना हादरवणारा होता, कारण त्या कॉलमध्ये चक्क माझा नवरा गेल्याचं त्याने सांगितले आणि आमचे हृदयाचे जणू काही ठोके चुकले. माझी आई खूप रडत होती, माझे बाबा भिंतीवर डोके आपटत होते. शेवटी एका क्षणाला होत्याचे सर्व काही नव्हते झाले. माझे पती, ज्यांच्यासोबत मी असंख्य स्वप्न पाहिली, एका क्षणात हे काय घडले मला कळत नव्हते. मी स्वामींना दोष देत होते, मी स्वामींना जाब विचारत होते, स्वामी तुम्ही असे का केले? मी या सगळ्या गोष्टींना स्वामींना जबाबदार धरत होते. सगळी लोकं मंडपातून निघून गेली. प्रत्येकजण हळहळ करत होते. आमच्या सगळ्या कुटुंबात, आमच्या सगळ्या गावात पहिल्यांदा अशी घटना घडली होती. त्यामुळे प्रत्येकजण हा पूर्णपणे हादरला होता. काय करावे कुणालाच कळत नव्हते. दोन दिवस मी घराच्या बाहेरही पडत नव्हते. मी अन्न पाणी सगळे सोडले होते. आणि त्या दोन दिवसानंतर आमचे ब्राह्मण मला भेटायला आमच्या घरी आले आणि त्यावेळी त्यांनी आम्हा सगळ्यांना बसून सांगितले, मी हिचं भाकीत हे आधीच केलं होतं, कारण मुलाच्या पत्रिकेवरून त्याचं आयुष्य हे कमीच जाणवत होतं. तुमच्या मुलीच्या जीवनालाही खूप मोठा धोका होता. त्यांची पत्रिका जुळत नव्हती, मात्र असंख्य विघ्न होती. खरं तर ही घटना तुमच्या मुलीचं लग्न झाल्यानंतर घडू शकत होती, मात्र तुम्ही स्वामींची जी सेवा केली किंवा तुम्ही देवाची जी भक्ती केली ती आज कुठेतरी तुम्हाला फळीस ठरली.
कारण दैवी कृपेने हा चमत्कार झाला आणि तुमच्या मुलीचं आयुष्य वाचलं. जो क्षण, जी घटना यांच्या लग्नानंतर घडणार होती ती लग्नाच्या काही मिनिटे अगोदर घडली. आज लग्नानंतर ही घटना घडली असती तर याचा दोष तुमच्या मुलीला लागला असता आणि संपूर्ण आयुष्य तिचं या गोष्टीमध्ये होरपळून गेलं असतं. शेवटी घडणारी घटना ही घडत असते. त्या मुलीच्या पत्रिकेवरून सगळं काही निश्चित होतं आणि त्याच्या कुंडलीत जे ठरलं ते घडलं. मात्र नशिबाने तुमच्या मुलीचं आयुष्य चुकलं. ताई म्हणतात, ही संपूर्ण भाकीतं जेव्हा ज्योतिषांनी आम्हाला सांगितली तेव्हा एका क्षणाला आमचेही हृदय हलल्यासारखे वाटले. आम्ही विचार करू लागलो, जी घटना लग्नाच्या आधी घडली ती लग्न झाल्यानंतर घडली असती. अक्षदा पडल्यानंतर, मंगळसूत्र घातल्यानंतर जर हे कृत्य झालं असतं तर माझ्या मुलीचं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त झालं असतं. हे आठवून माझे बाबा आणि माझी आई खूप रडू लागले. माझ्याही डोळ्यासमोर ते सगळं काही येत होतं. आज थोडक्यात माझं आयुष्य बचावलं होतं आणि हे आयुष्य म्हणजे खूप काही होतं हे तेव्हा मला कळून चुकलं. कारण आमच्यामध्ये एकदा लग्न झाल्यानंतर असं काही घडलं तर पुन्हा लग्न करू नये अशी देखील प्रथा आहे. त्यामुळे माझं संपूर्ण आयुष्य हे तिथेच संपलं असतं. मात्र स्वामींची जी सेवा केली, स्वामींची जी भक्ती केली ती तिथे आमच्या कामी आली हे आम्हाला त्या क्षणी अगदी कळून चुकलं. खरंच स्वामींनी माझं आयुष्य बचावलं, स्वामींनी माझं आयुष्य घडवलं आणि स्वामींनी माझं संपलेलं आयुष्य पुन्हा एकदा पूर्ववत केलं. स्वामी किती तुमचे आभार मानू मी, स्वामी तुमची किती सेवा करू मी. प्रत्येक जन्मोजन्मी तुमची सेवा घडावी हीच स्वामी तुमच्या चरणी माझी इच्छा असावी. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, खरंच अत्यंत अद्भुत मनाला लागणारा हा अनुभव. एका क्षणात या ताईंचं आयुष्य स्वामींनी बघा कसं बचावलं. तुम्हाला आजचा हा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि तुमचेही काही असे अनुभव असतील तर ते नक्कीच शेअर करा. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ.